नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, maharashtra मध्ये आज पाचव्या टप्प्यातल्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता लोकसभेच्या निवडणुकांमध्ये कोण कोण खासदार निवडून येणार किंवा कुणाचा विजय होईल, कुणाचा पराजय होईल अशा चर्चा ह्या चौका चौकात आणि पारापारावरती रंगताना दिसतात. तर मंडळी, याच काही चर्चा आणि याच चर्चांच्या मुद्द्यावरती काय समीकरणं आहेत किंवा कसं कसं होऊ शकतं हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कोणते कोणते ते उमेदवार आहेत जे विजयाच्या दिशेने जातील आणि कुणाचा पराभव होऊ शकेल हे थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज करणार आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला विचार करूयात धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद धाराशिव लोकसभा या मतदारसंघाचे आमदार विद्य उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या संदर्भाने. ओमराजे निंबाळकर हे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार आहेत. उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे ते उमेदवार आहेत आणि ते धाराशिव या लोकसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढतात आणि ओमराजे निंबाळकर हे या निवडणुकीमध्ये बाजी मारतील असं काही पत्रकारांचं, मतदारांचं आणि ज्येष्ठ मंडळींचं म्हणणं आहे. त्याचं कारण असं आहे की ओमराजे निंबाळकर हे अत्यंत सर्वसाधारण माणसांपर्यंत पोहोचलेले नेते आहेत, कुठल्याही क्षणाला उपलब्ध होणारे ते नेते आहेत. त्याचबरोबर त्यांची लोकप्रियता अफाट आहे आणि ओमराजे निंबाळकर हे विद्यमान खासदार देखील आहेत. त्याचबरोबर ओमराजे निंबाळकर हे शिवसेनेसोबत एकनिष्ठ आहेत, उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ आहेत आणि त्याचा फायदा हा त्यांना निश्चितपणाने होईल आणि ते धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आपला विजय खेचून आणतील असं काही जाणकारांच्या मते समोर येत आहे. तर ओमराजे निंबाळकर हे धाराशिव लोकसभा मतदारसंघामधनं विजयी होतील असं आता सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, पुढचे आणि उमेदवार आहेत ते पुणे लोकसभा मतदारसंघामधले. आता पुण्यामधनं कोण उमेदवार आहेत किंवा कशा पद्धतीची पुण्यामधनं फाईट बघायला मिळू शकते हे आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे हे अत्यंत महत्त्वाचे नेते या ठिकाणी या रिंगणामध्ये सध्या आपली बाजीपणाला लावतात. महापौर देखील राहिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचा जनसंपर्क हा दांडगा आहे. कोथरूड हा त्यांचा महत्त्वाचा आणि होल्ड असलेला vidhansabha क्षेत्र आहे. त्याचबरोबर धंगेकर हे पेठांमध्ये आपलं अस्तित्व मोठ्या प्रमाणात सांभाळून आहेत. तर मंडळी, धंगेकर आणि वसंत मोरे यांच्याबद्दल जर विचार केला तर वसंत मोरे हे मनसेमध्ये होते, परंतु मी ही निवडणूक लढवणारच या एका महत्त्वाच्या मुद्द्यांमुळे मुद्द्यामुळे त्यांनी मनसे सोडली आणि ते राष्ट्रवादीच्या शरद पवारांची त्यांनी भेट घेतली, परंतु त्या ठिकाणी देखील शरद पवारांनी त्यांना उमेदवारी दिली नाही. त्यानंतर मग ते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार झाले आणि वंचित बहुजन आघाडीकडनं त्यांनी ही निवडणूक लढवलेली आहे. तर मंडळी, वसंत मोरे हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर मुरलीधर मोहोळ हे भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत. आता गोष्ट करूयात रवींद्र धंगेकर यांच्याबद्दलची. तर मंडळी, रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. काँग्रेसने रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिलेली आहे. तर मंडळी, रवींद्र धंगेकर रवींद्र धंगेकर हे प्रकाश झोतात आले ते पुण्याच्या पोटनिवडणुकीमधनं. पोटनिवडणूक त्यांनी काबीज केली, ते जिंकले आणि एक आश्वासक चेहरा काँग्रेसला या ठिकाणी मिळाला. मंडळी, काँग्रेसचे ते अधिकृत उमेदवार आहेत. शिवाय पुण्याच्या शहरी भागात त्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात होल्ड आहे. माथाडी कामगार असतील किंवा दैनंदिन जीवनात रोजच्या रोज कमवणारे आणि खाणारे जे जो वर्ग आहे त्यांच्यामध्ये त्यांची अफाट अशी लोकप्रियता आहे. आणि या संपूर्ण प्रकारात धंगेकर हे बाजी मारून जातात. त्याचबरोबर धंगेकरांचं साधं राहणीमान, साधं बोलणं हे जनतेला प्रभावित करणारं आहे. खूप मोठे नेते आमच्यासोबत नाही आहेत, मात्र जनता आमच्यासोबत आहेत असं म्हणत धंगेकर पुणे लोकसभेची बाजी मारू शकतात असं असंख्य मतदारांना, जाणकारांना सध्या वाटतं. धंगेकर हे लंबी रेसचे घोडे आहेत आणि निश्चितच पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये ते आपलं वर्चस्व निर्माण करतील. तर मंडळी, आता पुढील उमेदवाराच्या दिशेने वळूयात. पुढील उमेदवार आहेत जे फक्त maharashtra चेच नाही तर देशाचे नेते आहेत आणि ते आहेत माननीय नितीनजी गडकरी. मंडळी, नितीनजी गडकरी किंवा नितीनजी गडकरींचा इतिहास जर आपण पाहिला तर नितीनजी गडकरी हे निर्विवाद नागपूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार होत आलेले आहेत आणि यावेळेस देखील ते भाजपकडनं ही निवडणूक लढतात. भाजपच्या पहिल्या यादीमध्ये त्यांचं नाव आलं नव्हतं तेव्हा उद्धव ठाकरे यांनी आपण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये यावं, आम्ही तुमची उमेदवारी लगेचच जाहीर करू असं आश्वासन दिलेलं होतं. परंतु काही काळातच त्यांची उमेदवारी जाहीर झाली आणि ते नागपूर या लोकसभा मतदारसंघामधनं आता ही निवडणूक लढवत आहेत. तर मंडळी, नितीनजी गडकरी नितीनजी गडकरी हे राष्ट्रीय नेते आहेत आणि राष्ट्रीय नेते असल्याबरोबरच त्यांचं काम अत्यंत अफाट आहे. त्यांच्या कामाच्यामुळेच ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेले आहेत. अतिशय महत्त्वाचं मंत्रालय त्यांच्याकडे आहे. Maharashtra मध्येच काय तर देशभरात जे रस्त्यांचं जाळं आपल्याला बघायला मिळतं ते अतिशय योग्य पद्धतीनं ते हे मंत्रालय सांभाळतात. मंडळी, काही वर्षांपूर्वी आपण ज्यावेळेस एक एक शंभर किलोमीटर जरी जायचं असेल तरी पाच पाच सहा सात तासाचा अवधी आपल्याला या हायवे नॅशनल हायवेनी जाताना लागायचा. परंतु आता Maharashtra तच नाही तर संपूर्ण देशभरात अतिशय उत्तम पद्धतीचे रस्ते हे तयार झालेले आहेत मागच्या दहा वर्षामध्ये आणि याचं संपूर्ण श्रेय जातं ते नितीन गडकरी यांना. नितीन गडकरी यांनी या भागात म्हणजे संपूर्ण देशभरात जी विकासाची गंगा वाहती ठेवली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याचमुळे नितीन गडकरी हे नागपूर लोकसभा मतदारसंघातून निश्चितपणे निवडून येऊ शकतात. तर मंडळी, पुढील उमेदवार आहेत श्रीकांत शिंदे. आता श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत. शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या रंगलेला आहे आणि याच दरम्यान श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभा मतदारसंघामधनं विजयी होऊ शकतात अशी आशा वर्तवली जाते. त्याची प्रमुख दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आहेत आणि त्यामुळे त्यांचा वाढता जनसंपर्क हा अत्यंत महत्त्वाचा आहे. शिवाय वरिष्ठ नेत्यांच्या सोबत त्यांचे चांगले संबंध आहेत. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ते उच्च शिक्षित आहेत. श्रीकांत शिंदे हे डॉक्टर आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे युवा नेतृत्व आहे. त्यांचं काम कल्याण लोकसभा मतदारसंघात अतिशय चांगल्या पद्धतीचं असल्याचं जनता सांगत आहे. त्याचबरोबर त्यांचे वडील हे मुख्यमंत्री झाल्यापासनं त्यांच्या कामांना गती मिळाल्याचं देखील जनता सांगते आणि त्यामुळे श्रीकांत शिंदे यांचं पारडं हे कल्याण लोकसभा मतदारसंघामधनं जड असल्याचं सांगितलं बोललं जातं. तर मंडळी, हे ते काही उमेदवार होते जे रेसमध्ये आहेत आणि ते निश्चितपणाने विजयी होऊ शकतात असं सांगितलं जातं. आता पुढील उमेदवार आहेत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे छत्रपती शाहू महाराज. शाहू छत्रपती हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामधनं विजयी होतील का किंवा त्यांचा पराजय होईल अशा पद्धतीचे काही निष्कर्ष किंवा काही बातम्या ह्या मध्यंतरीच्या काही सर्वेमधनं आपल्याला बघायला मिळाल्या. परंतु मान गादीला आणि मतही गादीला असा महत्त्वाचा प्रचार हा कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये यावर्षी पाहायला मिळाला आणि त्यामुळे छत्रपती शाहू हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून विजयी होतील असा कयास काही मतदार आणि काही ज्येष्ठ पत्रकार लावतात. मंडळी, मान गादीला आणि मतही गादीला या म्हणीचा जर का आपण विचार केला तर शहरी भागांमध्ये तर ही म्हण रुजतेच आहे, पण याचा सगळ्यात जास्त प्रभाव हा ग्रामीण भागांमध्ये पाहायला मिळतो. खास करून बेळगावला लागून असलेला जो भाग आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात गादीचा सन्मान आहे, महाराष्ट्रभर गादीचा सन्मान आहे. परंतु कोल्हापूरचा जर विचार केला तर तेथील ग्रामीण भागामध्ये सगळ्यात जास्त चांगली परिस्थिती ही शाहूंच्याबद्दल, छत्रपतींच्याबद्दल बघायला मिळते. त्यामुळे मान गादीला आणि मतही गादीला या म्हणीप्रमाणे छत्रपती शाहू हे कोल्हापूरचे खासदार होतील असं काही ज्येष्ठ पत्रकार तसेच मतदार यांच्याकडनं सांगितलं बोललं जात आहे. तर मंडळी, ही ती पाच उमेदवार मंडळी आहेत जी या लोकसभा निवडणुकींमध्ये रिंगणात आहेत. सर्वप्रथम ओमराजे निंबाळकर हे या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी होऊ शकतात. तर दुसरे आहेत धंगेकर, रवींद्र धंगेकर हे देखील या लोकसभा निवडणुकीमधनं आपला विजय साजरा करू शकतात. तर तिसरे आहेत माननीय नितीनजी गडकरी, ते देखील नागपूर या लोकसभा मतदारसंघातून आपला विजय साजरा करू शकतात. चौथ्या आहेत श्रीकांत शिंदे, जे कल्याण लोकसभा मतदारसंघामधनं आपला विजय साजरा करू शकतात. आणि पाचवे आहेत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज, हे देखील कोल्हापूर या लोकसभा मतदारसंघातनं आपला विजय साजरा करू शकतात. मंडळी, हा एक वैयक्तिक कयास आहे, वैयक्तिक वैयक्तिक अंदाज आहे, परंतु तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातील खासदार कोण, कोण या पाच लोकसभा मतदारसंघामधनं खासदार होऊ शकेल हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.